हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, संक्रांत जवळ आलेली आहे. तर हळदी कुंकवासाठी, वाणासाठी आपण काय गिफ्ट द्यायचे, आपल्या स्मार्ट गृहिणीसाठी मी हा एक व्हिडिओ स्पेशल घेऊन आलेली आहे. तर अगदी एक रुपयापासून आपण काही वाण देऊ शकतो हळदी कुंकवासाठी. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिले तर आहे एक रुपयापासून आपण शॅम्पू देऊ शकतो. एक रुपयाचा पहिला तर हा शॅम्पू आहे. कोणाचं जसं बजेट असेल त्याप्रमाणे आपण हळदी कुंकवासाठी वाण आपण देऊ शकतो. असं काही नसतं की छोटं गिफ्ट मोठं गिफ्ट असं काही नसतं. असं वाण वाणाचा प्रकार कुठलाही असं काही नसतं. तर हे आहे एक रुपयाचा शॅम्पू. तुम्ही कुठलाही शॅम्पू एक रुपयापासून आपण देऊ शकतो. नंतर दोन रुपयाचा पण हा शॅम्पू आहे. हा दोन रुपयाचा शॅम्पू, कुठलाही तुम्ही शॅम्पू देऊ शकता. नंतर आहे आपल्यासाठी सौभाग्याचं लेणं, आपण सिंदूर किंवा टिकली आपण लावतोच. तर अगदी टिकल्याची डब्बी पण आपल्याला पाच रुपयापासून टिकल्याची डब्बी भेटते. तर आपण टिकल्याची डब्बी पण देऊ शकता वाण म्हणून. हे सिंदूर अगदी पंधरा ते वीस रुपयामध्ये आपल्याला हे सिंदूर भेटतं दुकानामध्ये, तर आपण हेही देऊ शकता. नंतर आहे क्लच, आपण यूज करू शकतो. दहा रुपयाला अगदी हा क्लच आहे, हा क्लचही तुम्ही देऊ शकता. नंतर आहे हे टिकल्याचं पॉकेट आहे असं, तर हे दहा रुपयाला आहे फक्त. हे टिकल्याचं पॉकेटही आपण देऊ शकता. नंतर आहे सर्वच जण हे कॉमन आहे, फेअर अँड लवली सर्वच जण लावतात, कोणी वेगवेगळ्या क्रीमही लावतं, पण आपण फेअर अँड लवली हे तर कॉमन आहे. हे दहा रुपये पंधरा रुपये अगदी असं मिळून जातं आपल्याला, हे पण आपण देऊ शकता. नंतर आपली महत्त्वाची म्हणजे हँडकर्चिफ म्हणजे रुमाल, हे पण अगदी दहा रुपयाला आहे आणि युजफुल आहे मैत्रिणींनो, हेही देऊ शकता तुम्ही. नंतर आहे हे रबर बँड, हे पण अगदी दहा रुपयाला आहे, हे पण देऊ शकता तुम्ही वाण म्हणून. आणि आपलं घरातलं मेन म्हणजे घासणी आहे, ही दहा रुपयालाच फक्त, युजफुल आहे, हे पण तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर कपडे धुण्यासाठी साबण लागणारच आहे आपल्याला. तर हे खूप थिकनेस जाड पण आहे हे साबण, सरगम साबण आहे हे, अगदी दहा रुपयाला, रिन साबणापेक्षा पण थोडंसं जाड आहे आणि मी यूज केले, खूप छान ही आहे. हे तुम्ही रिन सरगम साबण हेही देऊ शकता, अगदी युजफुल आहे, आपण घरात वापरतोच. त्यानंतर मैत्रिणींनो आहे भांड्याचं साबण, कुठलंही विम असेल, एक्सपर्ट असेल, कुठलंही साबण तुम्ही भांड्याचं अगदी दहा रुपयाला आहे, हे पण देऊ शकता. नंतर आपली ते तारेची घासणी पाहून झाली आणि हे आहे स्कॉच ब्राईट, हे पण आपली स्पंजची घासणी आहे, तेही पण देऊ शकता तुम्ही. नंतर येतं आपल्याकडे आपण सर्वजण देवघरामध्ये आपण पूजेसाठी वापरतो धूप, हे अगदी वीस रुपयाला आहे, हे पण तुम्ही देऊ शकता, हे पण युजफुल आहे. म्हणजे सगळ्या लागणाऱ्या वस्तूच आहेत, अशाच मी निवडलेल्या आहेत, तर ते पण देऊ शकता तुम्ही. नंतर आपल्या घरामध्ये आपल्या बाप्पासाठी मोदक आपण बनवतोच, तर मोदकाचा साचा पण आपल्याला लागतोच, हा मोदक मोड आहे, तर अगदी वीस रुपयाला आहे हा, हे पण तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे आहे हा टिफिन. हा टिफिन छोट्या मुलांना आपण छोट्या ब्रेकसाठी काही पण खाऊसाठी आपण हे फ्रूट वगैरे कट करून आपण याच्यामध्ये देऊ शकतो. एकदम छान असा फिट बसणारा हा टिफिन आहे. तर अगदी हे अडीचशे ते तीनशे रुपये डझन आपल्याला हा टिफिन मिळतो. तर हा टिफिन खूप छान आहे, युजफुल आहे, हेही देऊ शकता. नंतर अशा भरण्या छोट्या छोट्या ह्या पण आपल्याला घरांमध्ये यूज होतात. ह्या भरण्या पण तीनशे साडेतीनशे डझन रुपये डझनमध्ये आपल्याला अगदी इझिली मिळू शकतात कुठेही. तर ह्याही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आपण स्टीलच्या भांड्यामध्ये म्हटला तर हे बघा दहा ते वीस रुपयामध्ये अगदी आपल्याला हे सोलर भेटतं. तर हे सोलरही तुम्ही देऊ शकता, अगदी युजफुल आहे. त्यानंतर आपण देवासाठी प्रसादासाठी किंवा आरतीच्या समईच्या खाली ठेवण्यासाठी अशा प्लेट आपण घेतोच, तर ह्या प्लेटही तुम्ही देऊ शकता. ह्या अगदी दहा वीस रुपयेपर्यंत, दहा ते वीस रुपयेपर्यंत अगदी आपल्याला मिळून जातात, ह्याही देऊ शकता तुम्ही. नंतर आपण पापड भाजण्यासाठी हे यूज करतो, तर हे चिमटा असा तुम्ही हे पण देऊ शकता. अगदी दहा वीस रुपयामध्ये हाही आपल्याला भेटून जातो. त्यानंतर ही छोटीशी पळी आहे, ही पण वीस रुपयापर्यंत आपल्याला भेटते, ही पण तुम्ही देऊ शकता. त्यानंतर आपल्याकडे आहे चिप्सची किसनी, ही छोटीशी किसनी वीस रुपयाला, अगदी वीस रुपयाला आणि खूप छान आहे, मी यूज केलेली आहे, तर ही पण तुम्ही देऊ शकता. आणि उपयोगीच वस्तू आहेत सर्व, ज्या काही मी निवडलेल्या वस्तू आहेत त्या खूप उपयोगी आहेत. तर अशा यूजफुल आणि वापर होणाऱ्याच वस्तू आपण दिल्या तर त्या गृहिणीसाठी पण उत्तमच असतात आणि त्या वापर झाल्या की आपल्यालाही छान वाटतं. तर नंतर ह्या असा चमचा भाजीसाठी वगैरे असाही देऊ शकता तुम्ही. त्यानंतर आपण आलं किसण्यासाठी अशी किसणी हे पण देऊ शकता, अगदी दहा वीस रुपयापर्यंत मिळून जातं आपल्याला. त्यानंतर आहे आपल्याकडे ही रवी. ही रवी तर सगळ्यांनाच अवेलेबल असते आणि नसेल तरीही आपण अशी रवी घेऊ शकता हळदी कुंकवासाठी, वाणासाठी. तर ही पण रवी तुम्ही अगदी दहा वीस रुपयात मिळते, ही पण घेऊ शकता. त्यानंतर हळदी कुंकवासाठी स्पेशल असं आपण हे हळदी कुंकवाचं देऊ शकता. खूप छान आहे हे, अगदी चाळीस रुपयाला एक असं आहे हे, खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पण देऊ शकता आणि कोणीही आवर्जून आपल्या हळदी कुंकवामध्ये याला सामील करून ठेवू शकतं, डेकोरेशनसाठी वापरू शकतं. सर्वजण सर्वच महिला ह्या आवडीनं आपण हे वापरू शकतात. असं हे गिफ्ट आहे. तीस चाळीस रुपयेपर्यंत अगदी आपल्याला इझिली मिळून जाईल. त्यानंतर आपल्या घरात सगळ्याच गृहिणींना युजफुल असं हे साखर, असे साखरचे असे छान पॉकेट तुम्ही करून, रांगोळीचे, साखरेचे असे पॉकेट करून हेही आपल्याला तर रोज यूजच होतात खाण्यामध्ये आपल्या.
रोजच्या आहारामध्ये आपण यूज करतो. हेही असं तुम्ही बनवू शकता तुमच्या पद्धतीनं. रांगोळीचे वेगवेगळे रांगोळीचे पॉकेट जर बनवले तर त्या डॉलप्रमाणे त्याचं डेकोरेशन व्यवस्थित करून रबर बँड वगैरे असे लावून तसं तुम्ही रांगोळीचे पॉकेट तसे डेकोरेट करून तसेही देऊ शकता. नंतर हे असं मिक्स डाळी ह्याचं वरण आपण बनवून खातो तर खूप टेस्टी लागतं. असं मिक्स डाळीचं असे पॅकेट असे बनवून हेही तुम्ही देऊ शकता. तर मैत्रिणीनं, नंतर आपला हे झालं सर्व घरातलं साहित्य. तर आपल्यासाठी स्वतःसाठी पण आपल्याला काही हवं असतं, ते म्हणजे आपण बाहेर जाताना जेव्हा किंवा आपण हँडपर्स घेऊन जातो, तर अशी ही हँडपर्स अगदी तीस ते चाळीस रुपयात आरामात तुम्हाला भेटेल. आणि प्रत्येक ज्या तुम्ही महिलेला तुम्ही द्याल हे वाणासाठी तर ते आवर्जून वापरेल. अशी ही अशी पर्स तीस चाळीस रुपयापर्यंत अगदी आरामात मिळून जाते. तर कसा वाटला मैत्रिणींनो माझा व्हिडिओ तुम्हाला, आहे की नाही यूजफुल? सर्व साहित्य आपला यूजफुल असे आहेत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर. आणि अशाच काही आणखी नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.